आज मी महाशिवरात्री स्पेशल एक उपवासाची डिश तयार करणार आहे. ओल्या नारळाची चटणी आणि त्याच्यासोबत साबुदाणे वडे. मस्त हे साबुदाणे वडे छान असे कुरकुरीत होतात आणि चवीलासुद्धा खूप छान लागतात. तर ही आजची डिश तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करायला विसरू नका. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी पद्मजा, अलिबागची चवमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी खास महाशिवरात्री स्पेशल साबुदाणे वडे तयार करणार आहे आणि हे वडे छान असे कुरकुरीत होतात आणि खूप छान चवीला लागतात आणि तेलसुद्धा वडे आहेत ते शोषून घेत नाही, कारण का इथे मी बटाट्याचं प्रमाण कमी घेणार आहे ह्याच्यामध्ये. आणि वडे आहेत ते सहज तळले जातात, कुठेही तळताना फुटत वगैरे नाही, खूप छान होतात आणि असे छान फुगतातसुद्धा आणि असे कुरकुरीत छान होतात. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी साबुदाणे घेतलेले आहेत, एक वाटी साबुदाणे घेतलेले आहेत मोठी, आणि आता ही स्वच्छ धुवून घेणार आहे. आता साबुदाणे आहेत ते मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत दोन पाण्यामध्ये. तर ह्याच्यामध्ये मी पाणी घालणार आहे, जास्त पाणी घालायचं नाही, जेवढे साबुदाणे आहेत तेवढे फक्त भिजवून घ्यायचे आहेत. एवढंच पाणी घालून घेणार आहे, जास्त पाणी घातलेलं नाही. आता हे साबुदाणे आहेत ते रात्रभर असेच भिजत ठेवून देणार आहे. साबुदाणे भिजत घालता तेव्हा फक्त पाण्याचं प्रमाण फक्त लक्षात ठेवा, जेवढे साबुदाणे असतील तेवढंच पाणी आणि फक्त भिजले पाहिजे, जास्त पाणी घ्यायचं नाही. जास्त पाणी घेतलं तर मग ते ओलसर राहतात साबुदाणे आणि मग व्यवस्थित होत नाही साबुदाणा वडा, म्हणून पाण्याचं प्रमाण कमी घ्यायचं आहे. फक्त हे भिजलेले आहेत. आता इथे मी मिरची झाडावरूनच काढून घेणार आहे. छान झाडाला सगळ्या मिरच्या लागलेल्या आहेत एकदम, आणि आता एकदम फ्रेश अशी ताजीच मिरची साबुदाणे वड्यामध्ये टाकण्यासाठी मी काढून घेणार आहे. एकदम भरपूर आलेले आहेत ह्या झाडावर मिरची, अशी छान आहेत. तर आता मी काढून घेते. तर मिरची आहे ती मी काढून घेतलेली आहे, मला जेवढी पाहिजे तेवढीच मी काढलेली आहे. आणि इथे जास्वंदीचं झाडसुद्धा छान बहरलेलं आहे, खूप फुलं आलेली आहे त्याला. आता मी कोथिंबीरसुद्धा काढून घेणार आहे.
आता आमच्या गार्डनमध्ये मी कोथिंबीरसुद्धा लावलेली आहे, तर ती कोथिंबीरसुद्धा मी आता फ्रेश एकदम काढून घेणार आहे. छान झालेली आहे कोथिंबीर, तर आता काढून घेते चटणीमध्ये टाकण्यासाठी आणि साबुदाण्याच्या वड्यांमध्ये सुद्धा टाकण्यासाठी कोथिंबीर काढून घेते. कोथिंबीरसुद्धा काढून घेतलेली आहे आणि कोथिंबीरला वाससुद्धा छान येतोय. आता इथे मी साबुदाणे रात्रभर भिजत ठेवलेले, तर छान असे भिजलेले आहेत आणि साबुदाणे आहेत ते एकदम असे मोकळे झालेले आहेत आणि भिजलेले सुद्धा आहेत, एकदम असे मऊसर झालेले आहेत आणि पाणी पण नाही याच्यामध्ये राहिलेलं, पाणी अगदी कमी घेतलेलं, त्याच्यामुळे असे मोकळे मोकळे साबुदाणे झालेले आहेत. आणि असेच जर झाले तर ते साबुदाणे वडे छान होतात. आता इथे मी 2 बटाटे घेतलेली आहेत बॉईल केलेली. बटाटे कमी घ्यायची आहेत कारण का जास्त बटाटे जर वड्यांमध्ये वापरली तर तेल शोषून घेतो, म्हणून बटाटे कमी घेतलेली आहेत. आणि मिरची बारीक करून घेतलेली आहे आणि अर्धा वाटी शेंगदाण्याचं कूट, शेंगदाणे भाजून मिक्सरला बारीक केलेला आहे कूट. आणि इथे कोथिंबीर घेतलेली आहे आणि थोडं चवीनुसार मीठ. आता हे सगळं साबुदाण्यामध्ये मी मिक्स करून घेणार आहे. आता इथे साबुदाण्यांमध्ये मी 2 चमच शेंगदाण्याचं कूट घालून घेणार आहे, मिरची घालून घेणार आहे, थोडीशी कोथिंबीर घालून घेणार आहे, बटाटा आहे तसं मॅश करून घेणार आहे, चवीनुसार मीठ घालून घेणार आहे. पण जेव्हा आपण तळतो तेव्हा मिठाचं प्रमाण त्या पदार्थामध्ये कमीच घ्यायचं आहे, म्हणून मी कमीच घेतलेलं आहे मिठाचं प्रमाण. आता हे सगळं मिक्स करून घेणार आहे. मी बटाटी सगळी घातलेली नाही, पहिल्यांदा मिक्स करून बघायचं आहे. आता हे कालून झालेलं आहे. आता एवढे साबुदाणे होते, जवळजवळ एक बाऊल झालेला, पण मला बटाटा एकच लागलेला आहे. फक्त ती बाइंडिंगसाठीच बटाट्याचा वापर करायचा आहे साबुदाण्यामध्ये. एवढंच मी बटाटा घेतलेला आहे. आता व्यवस्थित ह्याचे वडे वळता येतात. तर साबुदाणे वडे आहेत ते तळून घेते मी. असं गोळा तयार झालेला आहे. आता छोटे छोटे वडे तयार करून घेणार आहे. थोडंसं हाताला पाणी लावायचं आहे. छोटे छोटे असे वडे तयार करून घेते.
अगदी सहज हे असे वडे तयार होतात. जास्त पातळ पण नाही करायचे आणि एकदम जाड पण नाही, मीडियम ठेवायचे आहेत. असे हे वडे आहेत ते पहिल्यांदा तयार करते, मग तळून घेणार आहे. आता कढईमध्ये मी तेल घेतलेलं आहे. तेल जरा जास्तच घेतलेले आहे कारण का वड्यांचं प्रमाण जास्त आहे म्हणून. आणि तेल आता गरम झालेलं आहे, तर गॅसचा फ्लेम मी स्लो केलेला आहे. तर स्लो फ्लेमवर तळून घेणार आहे. हळूच वडे सोडून घ्यायचे आहे. वडे आहेत ते आता मी उलट करून घेणार आहे. पण हे साबुदाणे वडे आहेत ते कुठेही फुटलेले नाही, व्यवस्थित असे झालेले आहेत. तुम्ही बघू शकता छान असे. फक्त लक्षात ठेवायचं, जेव्हा साबुदाणे भिजत टाकाल तेव्हा पाण्याचं प्रमाण फक्त व्यवस्थित झालं पाहिजे तुमचं परफेक्ट. तर हे साबुदाणे वडे अगदी छान कुरकुरीत होतात आणि पटकन करायला पण अगदी झटपट आहे. एवढा असा काही वेळ लागत नाही जर साबुदाणे भिजत टाकलेले असेल तर आदल्या रात्री. आता हे 2-3 वेळा उलटसुलट करून घ्यायचे आहे. छान असे फुगतात सुद्धा हे वडे. पण गॅसचा फ्लेम स्लोच करायचा आहे. स्लो फ्लेमवरच तळून घ्यायचे आहेत. फास्ट केला तर आतून मग कच्चे राहतील, बाहेरून करपले जातील. वडे आहेत ते छान असे फुगलेले आहेत. किती छान अशी पुरी जशी आपण तयार करतो गव्हाच्या पिठाची, ती अशी छान फुगते तशी झालेले आहेत हे साबुदाणे वडे. किती फुगलेले आहेत आणि छान असे वरून सुद्धा कुरकुरीत झालेले आहेत, मस्त फुगलेले आहेत. आता वडे आहे ते तयार होतच आलेले आहेत. आता मी काढून घेणार आहे. साबुदाणे वडे आहेत ते तयार झालेले आहेत, छान असे तळून कुरकुरीत आणि छान फुगलेले सुद्धा आहेत मस्तपैकी. आता मी काढून घेते. छान झालेले आहेत, छान असे कुरकुरीत झालेले आहेत साबुदाणे वडे. आता दुसरे आहेत ते मी तळून घेते. आता वडे आहेत ते दुसरे टाकून घेते. हळूच तेलामध्ये सोडून घ्यायचे आहेत आणि गॅसचा फ्लेम स्लोच केलेला आहे. मी स्लो फ्लेमवरच तळून घेणार आहे. आता हे साबुदाणे वडे तळून होतात तोपर्यंत मी चटणी तयार करून घेते. आता इथे मी चटणी तयार करून घेणार आहे. तर चटणीसाठी 1 वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे बारीक किसून, 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, 1 चमचा लिंबाचा रस आणि चवीनुसार मीठ घालून घेणार आहे. थोडीशी कोथिंबीर घालून घेणार आहे. ही उपवासासाठी चटणी तयार करतोय म्हणून बाकी साहित्य काय घेणार नाही ह्याच्यामध्ये. आता हे खोबरं वगैरे आहे, ही चटणी ती बारीक करून घेते मिक्सरला.
ते चटणी तयार झालेली आहे. बारीक चटणीमध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आहे. आणि आता इकडे वडेसुद्धा तयार झालेले आहेत. हे वडेसुद्धा छान झालेले आहेत. तर आता मी सर्व करून घेणार आहे डिश. महाशिवरात्री स्पेशल छान अशी डिश तयार झालेली आहे. उपवासाची छान असे साबुदाणे वडे एकदम मस्त झालेले आहेत आणि सोबत ओल्या नारळाची चटणी खूप छान लागते. ही डिश अप्रतिम लागते चवीला. तर ही आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला subscribe करा. त्याच्यामुळे मला अशाच नवनवीन रेसिपी करण्याची प्रेरणा मिळेल. धन्यवाद.